जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई मुंबई नवी मुंबई वाशी मार्केट येथील कांदा बाजारभाव दिनांक अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीचे बुधवारचे. आज मुंबई एप एम सीमध्ये नव्वद गाडी कांदा आवक म्हणजे एकोणीस हजार पाचशे अडतीस पिशवी कांदा आवक आली होती. बाजारभाव पुणा व ओतूर भागातील कांद्यांना चारशे साठ ते चारशे ऐंशी रुपये असे गोळे कांदे विकले गेले. मोठे सुपर चारशे पन्नास चारशे साठ, मीडियम सुपर चारशे तीस ते चारशे चाळीस रुपये, जनरल कांदे चारशे तीस चारशे पन्नास, गोल्टा गोल्टी तीनशे सत्तर चारशे, गुलटी तीनशे ते तीनशे पन्नास, चिंगळी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये, सिंगलपत्ती तीनशे पन्नास ते चारशे रुपये, डागी सुपर दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास रुपये असा बाजारभाव होता. तर नाशिक उन्हाळ कांद्याला सुद्धा बाजारभाव हा चारशे सत्तर चारशे ऐंशी रुपयापर्यंत जास्तीत जास्त मुंबई वाशी मार्केटमध्ये आज पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.